हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये हॅपी असणार आहात आणि पॉझिटिव्ह कार्य करतच असणार आहात. तर आज एका अशा व्यक्तीची एनर्जी डाउनलोड झाली आहे जो की खूप व्यक्ती confusion मध्ये आहे. ती स्त्री असू शकतो किंवा पुरुषही असू शकतो. दोघंही आपल्या आपल्या जीवनामध्ये कुठेतरी confusion च्या स्थितीमध्ये दिसून येत आहे. तर ह्या confusion च्या स्थितीचं कारण काय आहे नेमकं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चेक करूया की आजची एनर्जी काय आहे. तर मी आज कार्ड आधी शफल करून घेतलेले आहे, सो आपण पाहूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतंय की इथं एका अशा व्यक्तीची एनर्जी पिक झालेली आहे जो की तो व्यक्ती ती स्त्री असू शकते किंवा ही पुरुषाचीही एनर्जी असू शकते, दोघांपैकी कुणाचीही असू शकते. की ही एनर्जी अशी निर्माण झालेली आहे की त्या व्यक्तीला दोन याच्यामध्ये दोन व्यक्तींमध्ये त्या व्यक्तीला कुणाचा तरी एकाचा पर्याय स्वीकारायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे त्या व्यक्तीला की आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुणाला स्थान द्यायचं आहे, आपला नेमका डिवाइन काउंटर पार्ट कोणता आहे हे त्या व्यक्तीला ओळखण्याची गरज आज निर्माण झाली आहे. म्हणजे इतक्या दिवसापासून जे confusion होतं की नाही हा व्यक्ती माझा डिवाइन काउंटर पार्ट आहे, नाही तो व्यक्ती माझा डिवाइन काउंटर पार्ट आहे, तर ही एक परमेश्वराची परीक्षाच होती जी तुमच्या जीवनामध्ये निर्माण केली गेली. तुम्हाला दाखवण्यात आलं, दोन व्यक्तींशी तुम्हाला मिळवण्यात आलं, त्याच्यामधून तुम्हाला निवडण्याचं त्यासाठी तुम्हाला खूप सारे साधना, जप, तप करावे लागले. त्यानंतर तुमची इंट्युशन पॉवर जी होती ती वाढायला लागली. तर आज आता अशी परीक्षा चालू आहे तुमची की तुम्हाला आता नक्की कळणार आहे नेमका तुमचा डिवाइन काउंटर पार्ट नेमका कोण आहे. तर ह्याचीच परीक्षा परमेश्वर घेत आहे. कारण की आपल्याला असं वाटतं की हा माझा व्यक्ती विचार करतोय, हा माझी काळजी घेतोय किंवा हा माझ्याशी असा वागतोय म्हणजे हा माझा डिवाइन काउंटर पार्ट असेल, परंतु नाही. ज्या वेळेस आपल्याला आपला डिवाइन काउंटर पार्ट भेटतो त्यावेळेस आपल्याला खूप सारं सेफ फिलिंग त्यावेळेस येतं. असं वाटतं की आपलंच कुणीतरी एक आत्म्याचा अर्धा हिस्सा आपल्याला भेटलेला आहे असं आपल्याला त्या क्षणी वाटतं, सेफ वाटतं, फिलिंग प्रोटेक्टिव्ह वाटतं त्या माणसाविषयी. त्या व्यक्तीलाही आपल्याविषयी काळजी वाटते, त्या व्यक्तीलाही काहीतरी आपल्याविषयी प्रोटेक्टिव्ह भावना निर्माण होतात. असं वाटतं की नाही, ह्या व्यक्तीची आपण काळजी घ्यायला पाहिजे, ह्या व्यक्तीला आपण समजून घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही अशा एखाद्या व्यक्तीला भेटता आणि तुमच्यामध्ये अशा प्रकारच्या भावना निर्माण होतात त्यावेळेस आपण ओळखायला पाहिजे की आपला खरा डिवाइन काउंटर पार्ट कोणता आहे. ज्या ठिकाणी आपल्याला सेफ वाटतं, ज्या ठिकाणी आपण बोलताना कधीही आपण घाबरत नाही, आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या आपण सहजपणे व्यक्त करू शकतो, तो व्यक्ती आपला डिवाइन काउंटर पार्ट असण्याची शक्यता जास्त असते. तर आपण पाहतोय की इथं आपण पाहतोय की ट्विन फ्लेम जर्नीचं कन्फर्मेशन इथं आपल्याला मिळत आहे. तर आज एका अशा व्यक्तीची एनर्जी पिक झालेली आहे की जी व्यक्ती ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे, ती व्यक्ती इम्प्रेस आहे तिच्या जीवनामध्ये, कारण की त्या व्यक्तीला तिच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आल्या, जे काही दुःख त्या व्यक्तीने पाहिलं, त्यामागे अनेक कारणं होते. डिवाइनला त्याला ह्या मार्गावरती न्यायचं होतं, ट्विन फ्लेम जर्नीच्या मार्गावरती न्यायचं होतं, त्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप सारे दुःख आले. आपण पाहतो ज्यावेळेस आपण ह्या स्थितीला येऊन पोहोचतो त्याच वेळेस आपल्याला आपला डिवाइन काउंटर पार्ट मिळतो. जोपर्यंत आपण एका चांगल्या स्थितीमध्ये येऊन पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला डिवाइन काउंटर पार्ट आपला मिळत नाही. जरी आपलं लग्न झालेलं असलं किंवा आपण दुसऱ्या कुठल्या कार्मिक पार्टनरच्या सोबत राहत असलो तरीसुद्धा आपली ज्यावेळेस डिवाइन टायमिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला आपला डिवाइन काउंटर पार्ट कधीही भेटत नाही. त्यासाठी आपण खूप काही जीवनातले संघर्ष पाहतो, खूप काही आपण आयुष्याच्या चढ उतार पाहतो, खूप सारा आपण आपल्या जीवनामध्ये पाहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ट्विन फ्लेम जर्नीविषयी कन्फर्मेशन मिळतंय. कुणाची तरी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये जर्नी चालू आहे. पुराणे जुने जे रिश्ते होते, नाते होते, ते जवळपास आता संपण्याच्या मार्गावर आलेले आहेत. आपण पाहतोय डेथचं कार्ड आहे. डेथचं कार्ड आपल्याला सांगतं की आपल्या जीवनातील कार्मिक बंधनं जे होते ते आता संपणार आहेत, ते आपल्या जीवनातून दूर जाणार आहेत. हेच आपल्याला आजच्या ह्याच्यावरून डेथच्या कार्डवरून कळतंय. तरी पण आपण थोडंफार confusion मध्ये होतो, परंतु परमेश्वरांनी आपल्याला आपली एक इंट्युशनची परीक्षा घेतली. इतके दिवस आपण स्टक होतो, आपण एका सिच्युएशनमध्ये स्टक होतो, आपण पाहत होतो की नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे, आपण कुठल्या मार्गावरती जायला पाहिजे. आपण जवळपास प्रत्येक गोष्टीचा विचार केला, प्रत्येक ठिकाणी आपण विचार केला की आता आपल्याला हा व्यक्ती आपला डिवाइन काउंटर पार्ट असेल, परंतु तसं नाही आहे. आपण अनेक गोष्टींशी आपल्या जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे. प्रत्येक आपली जीवनातील गोष्ट जी आहे ती आपल्याला सहज मिळाली नाहीये. तर हे सगळी जी आहे ती आपली डिवाइन जर्नी आहे. तर आपण पाहतोय आपण कुठेतरी निगेटिव्हिटीमध्ये सुद्धा खूप दिवस आपण काढलेले आहेत. खूप असे आपण दिवस काढले ज्यावेळेस आपण आपल्या जीवनामध्ये आपला डिवाइन काउंटर पार्ट आला असेल किंवा येण्याची शक्यता होती किंवा तो व्यक्ती येऊनही आपल्या जीवनातून गेला असेल आणि आपण एका अशा निगेटिव्हिटीच्या किंवा अशा डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये होतो, त्यातून बाहेर पडणं आपल्याला शक्य नव्हतं.
ती व्यक्तीसुद्धा कुठल्या तरी थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये स्टक आहे, एका कार्मिक रिलेशनमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही स्टक आहात तसंच ती व्यक्ती एका स्टकच्या एनर्जीमध्ये आहे. तुम्हाला मिरर नंबर दिसत असेल 13 31 12 12 11 11 10 10 9 6 6 9 2 2 2 2 या प्रकारचे नंबर जर तुम्हाला दिसत असतील तर तुमचा डिवाइन काउंटर पार्ट तुम्हाला नक्की मिरर करत आहे. ह्यावरूनच आपल्याला हे समजतं की ज्या प्रकारे तुम्ही आहात तसेच ते आहेत. एक आत्म्याचा एक आत्मा असतो जो दोन शरीरामध्ये डिव्हाइड करून टाकलेला असतो. ह्यालाच आपण shivshkti ची जर्नी म्हणतो, ट्विन फ्लेमची जर्नी म्हणतो. म्हणजे ज्या प्रकारे तुमच्या भावनांमध्ये चढउतार येतो तसाच त्या व्यक्तीच्याही जीवनामध्ये चढउतार येत असतात. त्यामुळे कुठेतरी कम्युनिकेशन ब्लॉकेजेस आहेत, ते कम्युनिकेशन ब्लॉकेजेस हील झालेले नाही आहेत. तसंच आपण पाहतोय खूप सारे पैशाचे रिलेटेड जे इश्यू होते ते समाप्त होणार आहे, कारण की तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येते. परमेश्वर तुम्हाला खूप सारे स्पिरिच्युअल गिफ्ट देणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी होणार आहेत ज्या मिरॅकलपेक्षा कमी नाही. कारण की ज्यावेळेस जुनं काहीतरी संपत असतं, आपण पाहतो ज्यावेळेस जुनं काहीतरी संपत असतं त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला परमेश्वर देऊन आपल्याला एक इम्प्रेस म्हणून आपल्या जीवनामध्ये उभा करतो. आपण पाहतोय खूप काही संघर्षाचेही क्षण आपल्या जीवनामध्ये आले. आपण खूप साऱ्या गोष्टींशी तडजोड केलेली आहे आयुष्यभर. आपण आपल्या म्हणजे कार्मिक पार्टनर असतील त्यांच्याशी आपण एकदम ह्याच्यासाठी म्हणजे प्युरिटीने राहिलो, त्यांच्याशी आपण कधीही चुकीचं वागलो नाही, त्यांना कधीही आपण फसवलं नाही. त्यामुळे आपल्याला परमेश्वरानेच रिवॉर्ड दिलेला आहे. जे की कार्मिक रिलेशन होते ते तुमच्या जीवनामधून नक्की दूर जाणार आहे. द टॉवरचं कार्ड आपल्याला हे दाखवतं की ज्या कार्मिक रिलेशनने आपल्याला त्रास दिला, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख आपल्याला भोगावे लागले, ते आपल्या जीवनामधून आता जाणार आहे आणि आपली जी ट्विन फ्लेमची जर्नी आहे ती कंप्लीट होणार आहे. तुम्ही एका युनियनमध्ये येणार आहात हे आपल्याला कार्ड व्हील ऑफ फॉर्च्यूनचं दाखवतंय. एक ज्यांचे युनियन झाले असतील किंवा जे दूर गेले असतील एकमेकांपासून त्यांचे पुन्हा रियुनियनचे चान्सेस ह्याच काही काळामध्ये आता होताना आपल्याला दिसत आहे. परमेश्वराने आपले इंट्युशन चेक केलेले आहे. आपण ज्या दोन गोष्टीमध्ये कन्फ्यूज होतो, कार्मिक पार्टनर आणि आपला डिव्हाइन काउंटर पार्ट ह्यांच्यामध्ये जो आपण कन्फ्यूज होतो ते confusion आपलं दूर होणार आहे. आपल्या जीवनामध्ये आपण पाहिलं की आपण खूप सारा डिस्ट्रॅक्टेड होतो. तुमचे काउंटर पार्ट, डिव्हाइन काउंटर पार्ट जे होते ते सुद्धा डिस्ट्रॅक्टेड होते आणि तुम्हीही डिस्ट्रॅक्टेड होता, कारण की तुम्हाला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. कदाचित तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्याच्या नंतर तुम्ही आता हळूहळू रिअलाइज करायला लागले. जसे तुम्ही मेडिटेशनमध्ये गेलात, ध्यान करायला लागलात, तप साधना करायला लागलात, काही लोक योगा, चक्रा हिलिंग वगैरे करत असतील तर त्यांच्यासाठी ह्या अतिशय तुमचे इंट्युशन तुम्हाला प्युअर मिळत असतील आणि त्याच्याच इंट्युशनचं परमेश्वरांनी परीक्षा घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण परीक्षेचा अभ्यास करत असतो, अगोदर पुस्तकं वाचतो, काही काही टेस्ट सोडवतो. तर ह्याच सगळ्या अभ्यासाचा आता एक परीक्षा म्हणून तुमच्या जीवनामध्ये चालू आहे की तुम्हाला आता ओळखता येणार आहे तुमचा खरा डिवाइन पार्टनर कोण आहे, काउंटर पार्ट कोण आहे, ते तुम्हाला आता येत्या काही दिवसामध्ये कळणार आहे किंवा काही लोकांना कळालेलेही असू शकतं. तर आपण आजच्या रीडिंगमधून एवढं पाहिलं की जे लोक कन्फ्युजनमध्ये आहेत त्यांना आता त्यांचा डिवाइन काउंटर पार्ट कोणता आहे हे समजणार आहे. तसेच आपण काही मेसेजेस घेऊया. आपल्याला मा पार्वतीकडून आशीर्वाद आलेला आहे. आपण पाहतोय मा पार्वती आपल्याला काहीतरी आशीर्वाद देणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण twinflame जर्नीमध्ये shivshkti ची एनर्जी फील करतो त्याप्रमाणे आपली मा पार्वतीची एनर्जी जी आहे ती आता बॅलन्समध्ये आलेली आहे, हे आपण ह्याच्यावरून जाणून घेतोय. त्यानंतर दुसरा आपल्याला मेसेज आलेला आहे, don't share your experiences. तुमचे जे एक्सपिरियन्सेस आहेत ती कुणालाही शेअर करू नका. तुम्ही आता ह्या जर्नीमध्ये आहात तर तुम्हाला जे काही वेगवेगळे एक्सपिरियन्सेस येत असतील ते कुणालाही शेअर करू नका, कारण की ते शेअर केल्याने काहीतरी वेगळं होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जे काही गोष्टी कळत आहेत ते इतरांना सांगू नका. हेच मेसेज आपल्याला डिवाइन मार्फत मिळत आहे. ओके, 2 मेसेजेस आलेले आहेत. अवेकनिंग डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, म्हणजे तुमची अवेकनिंग होणार आहे किंवा तुमच्या डिवाइन काउंटरपार्टचे अवेकनिंग सध्या सुरू आहे, हेच मेसेज आपल्याला याच्यावरून कळतोय. तुम्हाला कळालेलं असेल ह्या जर्नीविषयी, परंतु तुमच्या जर डिवाइन काउंटरपार्टला हे कळालेलं नसेल तर त्यांची अवेकनिंग आता सध्या सुरू आहे. Know that you are enough, तर तुम्हाला आता कळायला पाहिजे की तुम्ही जे आहात ते तुमच्या जीवनासाठी एकदम इनफ आहात. म्हणजे ते तुमचे डिवाइन काउंटरपार्ट सुद्धा त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी भरपूर काहीतरी असं केलेलं आहे की ते आणि तुम्ही कुठेही कमी नाही आहात, दोघंही एकमेकांसाठी बरोबर, कुणी कमी नाही आहे कुणी जास्त नाही, दोघांमध्ये सारखेच गुण आहेत. म्हणजे बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, तुमची पर्सनॅलिटीज बहुतेक सगळ्या सारख्या आहेत. ओके, कुणीतरी मेसेज पाठवलाय तुम्हाला, I am waiting. कुणीतरी तुमची वाट पाहत आहे, कदाचित तुमच्या उत्तराची किंवा तुमच्या येण्याची किंवा काहीतरी सिग्नलची कुणीतरी वाट पाहत आहे.
तर दुसरा मेसेज आलाय मदर अर्थ. मदर अर्थ म्हणजे आपल्याला अर्थमध्ये काहीतरी आपल्याला कार्य करण्याची गरज आहे. म्हणजे जमिनीशी रिलेटेड काही तुम्ही बगीच्यामध्ये, गार्डनिंगमध्ये, शेतीमध्ये कार्य करत असाल तर ते कार्य वाढवण्याची तुम्हाला आता आवश्यकता आपल्याला येथे दिसून येत आहे. तर आपण पाहतोय मदर अर्थ प्रमाणे आपल्याला राहायचं आहे आणि आपल्या जीवनामध्ये येणारे दुःख संकट सहन करत आपल्याला काही वेळ आपला निसर्गामध्ये घालवायचा आहे. त्यानंतर पुढील मेसेज आलेला आहे don't be scared to break the rules. बघा, तुम्हाला असा मेसेज आलेला आहे की काही जर नियम असतील ते तुम्हाला ब्रेक करावेसे वाटत असतील, तुम्हाला ते तोडावेसे वाटत असतील तर ते तोडा तुम्ही, कारण की तुमच्या जर्नीच्या साठी हे खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी काही प्रयत्न करतो त्यावेळेस परमेश्वर सुद्धा आपल्याला ती गोष्ट नक्कीच आपल्यासाठी आणून देतं. हे मेसेज आपल्याला ह्यातून कळतोय. Don't be scared to break the rules. Destruction, काही डिस्ट्रक्शन सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहेत. म्हणजे काहीतरी खूप काही मोठं असं एक संपणार आहे. जसं की आपण डेथमध्येच पाहिलं की डेथच्या कार्डमध्ये पण तेच सांगितलंय, डिस्ट्रक्शनची एनर्जी आहे, काहीतरी तुमच्या आयुष्यातलं जे मोठं आहे ते संपणार आहे. त्यानंतर पुढचा मेसेज आलेला आहे साधना फॉर सॅक्रेड इंट्रोव्हर्शन. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काही इंट्युशन्स मिळाल्या नसतील कुणाला, किंवा काही क्लिअरिटी राहिली असेल, काही ब्लॉकेजेस राहिले असतील, तर तुम्हाला साधना करण्यासाठी मेसेज मिळत आहे. युनिव्हर्सवरून डायरेक्ट मेसेज आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ओळखायचं आहे अहम ब्रह्मास्मी, म्हणजे सगळं ब्रह्मांड जे आहे ते आपल्यातच आहे. आपण जो विचार करतो तोच आपण इतरांपर्यंत पोहोचवण्याची ताकद आपल्यामध्ये ठेवतो. त्यानंतर लव, मी म्हटलं तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येणार आहे, लव येणार आहे, खूप जास्त प्रेम येणार आहे, तुमचं ट्रू लव येणार आहे, तुम्हाला तुमचा डिवाइन काउंटर पार्ट कोण आहे तुम्हाला समजणार आहे. Good news, creative good news, काहीतरी गुड न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, हे आपल्याला मेसेजवरून समजतंय. ओके, कुणीतरी म्हणताय I miss you, कुणीतरी तुमची आठवण काढतंय.
ओके, मा कुलदेवी पासून तुम्हाला मेसेज मिळालाय, blessing and beauty, materialistic prosperity. तुम्हाला सुंदरतेचं वरदान मिळत आहे, तसेच भौतिक जगतातील काही गोष्टी तुम्हाला ॲज अ डिव्हाइन आपण म्हणतो ना गिफ्ट्स, तसे मिळणार आहे. तर ज्यांना ज्यांना हा मेसेज रेझोनेट होत असेल त्यांनी ते क्लेम करा. आणि रीडिंग आवडली असेल तर कुणीही बळजबरी स्वतःवरती घेऊ नका. ज्यांना रिझोनेट होते त्यांनी हे रीडिंग क्लेम करा. जे कुणी shivshkti च्या जर्नीमध्ये, twinflame जर्नीमध्ये आहेत त्यांनाही नक्कीच रेझोनेट झाले असेल, सो त्यांनी क्लेम करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.